नमस्कार मित्रांनो, path Purava चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, हल्लीच आपल्या चॅनलवरती आपण एक नवीन मोहीम सुरू केली आहे, ती म्हणजेच तक्रार एकाची आणि जबाबदारी सर्वांची. तर मित्रांनो, या मोहिमेअंतर्गत मागच्या वेळेला आपण एक प्रकरण दाखल केलं होतं आणि एक प्रकरणाची व्हिडिओसुद्धा बनवलेली आहे. ती व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल किंवा आय बटनमध्ये सुद्धा तुम्हाला ती बघायला मिळेल. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एका नवीन प्रकरणाला हात घालत आहोत आणि हा दुसरा या मोहिमेच्या अंतर्गत त्याचा पाठपुरावा करण्यासाठी सुरुवात करत आहोत. तर कोणताही उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच सोबत जी बेल आयकॉन आहे ती सुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे चॅनलवरती येणारे नवनवीन अपडेट्स आहेत ते तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती पहिले बघायला मिळतील. तर मित्रांनो, मागे स्क्रीनवरती तुम्हाला एक माहिती अधिकार अर्ज दिसतोय. तर माहिती अधिकार अर्जानुसार आपले जे एक सबस्क्रायबर आहेत त्यांनी माहिती मागितली होती. तर मित्रांनो, हा जनमाहिती अधिकारी जिल्हा अधिकारी कार्यालय बुलढाणा. तर मित्रांनो, या ठिकाणी ती जी माहिती त्यांनी मागितलेली आहे त्याचा जो माहितीचा विषय आहे, माहितीचे वर्णन आहे ते तुम्हाला मी एक थोडक्यात सांगतो. बघा या ठिकाणी बघा, कोविड नाईन्टीन अंतर्गत काम केलेले अधिकारी व कर्मचारी यांचे रखडलेले मानधनाबाबत. तर मित्रांनो, या विषयासंदर्भात त्यांना माहिती हवी होती आणि म्हणून त्यांनी माहिती अधिकार अर्ज केलेला आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने माहिती अधिकार अर्ज करतात त्याच पद्धतीने नमुन्यामध्ये त्यांनी हा अर्ज केलेला आहे. या ठिकाणी त्यांनी माहितीसुद्धा मागितली आहे मागितलेली आहे. तर मित्रांनो, हा त्यांनी माहिती अधिकार अर्ज जो केलेला आहे तो दिनांक अकरा नऊ दोन हजार तेवीस रोजी त्यांनी हा माहिती अधिकार अर्ज दाखल केला आहे. म्हणजे गेल्या वर्षामध्ये नवव्या महिन्यामध्ये हा माहिती अधिकार अर्ज दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी दाखल केलेला आहे. आणि तर मित्रांनो, या ठिकाणी मागे स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय त्यांना माहिती अधिकारामध्ये अर्ज केल्याच्या नंतर माहिती मिळाली नाही म्हणून त्यांनी काय केलं, प्रथम अपील दाखल केलं आणि प्रथम अपिलामध्ये त्यांना एक आदेश मिळाला. म्हणजे हा बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी त्यांनी माहिती अधिकार अर्ज केला होता नवव्या महिन्यामध्ये दोन हजार तेवीसला आणि बाराव्या महिन्यामध्ये प्रथम अपील अधिकाऱ्यांनी हा त्यांना आदेश दिला. तो आदेश नेमका काय आहे तो आपण या ठिकाणी आता त्याची माहिती घेऊया. या ठिकाणी तुम्ही बघाल तर विषय माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच नुसार अपिलाची सुनावणीचा आदेश दिनांक एकोणवीस बारा दोन हजार तेवीस. या ठिकाणी आपला अपील अर्ज या ठिकाणी या कार्यालयामध्ये जावक क्रमांकाची नोटीस दिली अपिलाची ती आणि त्याच्यानंतर आपला माहिती अधिकार अर्ज असा प्रकारचा संदर्भ त्यांनी ह्या आदेशामध्ये दिलेला आहे. त्याच्यानंतर उपरोक्त संदर्भ विषयानुसार आपला दिनांक बारा नऊ बारा नऊ दोन हजार तेवीसच्या माहिती अधिकार अर्जान्वये आपण खालील प्रकारे माहिती मागितली होती. तर या ठिकाणी तीन मुद्द्यानुसार त्यांनी माहिती मागितलेली आहे, एक नंबर, दोन नंबर आणि तीन नंबर. या ठिकाणी कोविड नाईन्टीनमधील सर्व अधिकारी कर्मचारी यांचा पगार एका वर्षापासून का थांबवण्यात आला याबाबतची माहिती. तर मित्रांनो, या ठिकाणी ही माहिती थोडी प्रश्नार्थक आहे.
आणि प्रश्नार्थक माहिती असली तर बऱ्याचशा वेळेला काय होतं की अर्ज नाकारला जातो. तर तशा प्रकारे कोणताही अर्ज नाकारायचा नाही, ते नियमात बसत नाही. तर मित्रांनो, या संदर्भात मी एक व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे की प्रश्नार्थक जर मा-, माहिती विचारली किंवा माहिती मागितली तर तो अर्ज नाकारता येतो का, तो नियमात बसतो का, तर या संदर्भात मी व्हिडिओसुद्धा तपशीलवार नियम बनवलेला आहे. या संदर्भात एक, अ, कोर्टाचा आदेशसुद्धा आहे, तो सुद्धा त्या व्हिडिओमध्ये मी तपशीलवार सांगितलेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की प्रश्नार्थक जर माहिती मागितली तर ती माहिती माहिती अधिकाऱ्याने नाकारायची नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी काय करायचं आहे तर बघा, या ठिकाणी त्यांनी काय मागितले की कोविड नाईन्टीनमधील सर्व अधिकारी व कर्मचारी यांचा पगार एका वर्षापासून का थांबवण्यात आला याबाबतची माहिती. तर मित्रांनो, या ठिकाणी तसा कोणताही आदेश समजा संबंधित डिपार्टमेंटला आला असेल की, अ, कोविड नाईन्टीन पिरियडमध्ये या अधिकारी कर्मचाऱ्यांचं पेमेंट थांबवण्यात यावा किंवा अदा करण्यात येऊ नये, अशा प्रकारचा कोणताही डॉक्युमेंट या प्रश्नाच्या रिलेटेड कोणताही डॉक्युमेंट त्या कार्यालयाकडे उपलब्ध असेल तर अर्जदाराला तो डॉक्युमेंट प्रोव्हाइड करण्यात यावा, असा एक, अ, पद्धतशीर आदेश आहे. त्याची व्हिडिओ मी I बटनमध्ये देईन, तिथं तुम्ही जाऊन ती बघू शकता. परंतु मित्रांनो, याच्यावर अधिकाऱ्यांनी असा उत्तर अजिबात दिलं नाही पाहिजे की ही प्रश्नार्थक माहिती आम्ही देऊ शकत नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी कोणताही परिपत्रक आदेश नसेल तर त्यांनी काय उत्तर द्यायला पाहिजे की अशा प्रकारची कोणतीही माहिती आमच्याकडे कार्यालयामध्ये उपलब्ध नाही. एक सिंपल गोष्ट आहे की माहिती उपलब्ध नसेल तर नाही म्हणावं, असेल तर, अ, ती बघावी माहिती, किती पैसे होतात ते सगळं कॅल्क्युलेशन करून अर्जदाराला जर रिसर सांगायचं आहे की साहेब तुमचे एवढे एवढे पैसे होतात, पैसे भरा रिसर आणि माहिती घेऊन जा. एक साधी गोष्ट असताना अशा प्रकारची माहिती देण्यासाठी टाळाटाळ करणे किंवा अर्जदाराला सर्वसामान्य नागरिकांना एवढा त्रास देणे हे खूप, अ, चुकीची गोष्ट आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पुढे आपण बघूया. अ, तरी अपीलकर्ता तरी अपीलकर्ता यांना म-, मुदतीत माहिती दिली नाही व कोणताही पत्रव्यवहार केला नाही असे नमूद करून दिनांक तेवीस अकरा दोन हजार तेवीस रोजी प्रथम अपील दाखल केलेला आहे. या ठिकाणी आप-, अ, जे अर्जदार आहेत त्यांनी प्रथम अपील दाखल केला. त्यानंतर यास्तव सदर अपील सुनावणी प्रथम अपील तथा माननीय जिल्हा शल्यचिकित्सक यांची दालनात दिनांक एकोणीस बारा दोन हजार तेवीस रोजी ठेवण्यात आली. अ, याबाबतची आपणच आगाऊ नोटीस बजावण्यात आली होती. सदर अपील सुनावणीस आपण हजर झालात. तर या ठिकाणी जो आदेश झालेला आहे तो आपण बघूया. सगळ्यात महत्त्वाचा विषय तो आदेश, आदेश काय झाला. तर मित्रांनो, सदरच्या प्रकरणावर, अ, जे प्रथम अपीलीय अधिकारी त्यांनी काय आदेश दिला तर माननीय अपीलीय अधिकारी यांनी अपीलकर्ता यांचे, अ, प्रपत्र अ चे अवलोकन क-, अवलोकन करून मागणी केलेली माहिती ही नियमानुसार देता येणे शक्य असल्यास अपीलकर्ता यांना पंधरा दिवसात उपलब्ध करून देण्यात यावी असे आदेश माननीय, अ, अपीलीय अधिकारी तथा जिल्हा शल्यचिकित्सक यांनी पारित करून अपील निकाली करण्यात आले. तर मित्रांनो, सदर, अ, अपील आदेशाने अपीलकर्ता यांचे समाधान झाले नसल्यास आपण माननीय आयुक्त राज्य माहिती आयोग अमरावती खंडपीठ अमरावती यांच्याकडे द्वितीय अपील नव्वद दिवसांच्या आत दाखल करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी जे अधिकारी आहेत प्रथम अपील अधिकारी त्यांनी क्लिअर कट या आदेशामध्ये म्हटलंय की तुम्ही काय करा, अर्जदाराला जर माहिती देण्यायोग्य असेल तर ती पंधरा दिवसामध्ये देऊन टाका.
जर नसेल देणं तर त्यांना कळवा की ही माहिती आमच्याकडे उपलब्ध नाही, आम्ही देऊ शकत नाही, तर पुढे त्यांनी काहीतरी वेगळा विषय केला असता. परंतु माहितीच न देणे किंवा टाळाटाळ करणे आणि ना अर्जदाराला किंवा नागरिकांना नाहक त्रास देणे इत्यादी केसेस या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेल्या आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी पुढे तुम्ही बघाल तर संबंधित जे अधिकारी आहेत त्यांनासुद्धा आदेश झालेले आहेत की आपणाद्वारे या आदेशित करण्यात येते की अपील आदेशात नमूद तथ्यानुसार कारवाई करावी. जनमाहिती अधिकारी यांनासुद्धा हा संबंधित जो आदेश आहे तो देण्यात आलेला आहे आणि कारवाई करण्याची मागणीसुद्धा वरिष्ठ जे अधिकारी आहेत, प्रथम अपील अधिकारी, त्यांनी संबंधितांना केलेले आहे, आदेश केलेले आहेत की तुम्ही कारवाई करा, माहिती द्या, उचित कारवाई करा. परंतु कोणत्याही प्रकारची कारवाई ही आजपर्यंत अधिकाऱ्यांनी केलेली नाही. आणि त्याच्या अनुषंगाने संबंधित जे जनमाहिती अधिकारी असतील किंवा माहितीशी संबंधित म्हणजे माहिती ज्यांना द्यायला सांगितली होती, हे जे अधिकारी आहेत त्यांनी कोणत्या कायदेशीर चुका केलेल्या आहेत याची माहिती आपण आता घेऊया. तर मित्रांनो, आता आपण या प्रकरणाविषयी जी माहिती घेतली त्या संबंधित जे अधिकारी जनमाहिती अधिकारी असतील तर त्यांनी कोणकोणत्या नियमांचा भंग केला आहे आणि कोणत्या चुका केल्या आहेत ते आपण या पत्राच्या अनुषंगाने त्यांना निदर्शनास आणून देतोय आणि त्यांना विनंती करणार आहोत. आपण सर्व जे path Purava चॅनलचे सर्व सबस्क्रायबर आहेत त्यांना सुद्धा माझी विनंती असेल की त्यांनी या व्हिडिओच्या खालती कमेंट करायची आणि संबंधित अधिकाऱ्यांना माहिती देण्याची विनंती करायची आहे आणि कमेंट करून सांगायचं आहे त्यांना. तर या ठिकाणी आपण कोणताही उशीर करायचा नाही, आपण बघूया त्यांनी कोणत्या कायदेशीर चुका केलेल्या. आपली जी मोहीम आहे तक्रार एकाची आणि जबाबदारी सर्वांची, तर मित्रांनो या मोहिमेअंतर्गत आपण जबाबदारी सर्वांनी घ्यायची आहे की सर्वसामान्य आपला जो नागरिक आहे त्यांनी माहिती अधिकार अर्ज केलेला आहे आणि त्याला खूप त्रास हा होतोय की कोणत्याही प्रकारची माहिती मिळत नाही, तर अधिकाऱ्यांनी कोणकोणत्या कायदेशीर तरतुदींचा भंग केला व दंड व शास्ती होण्यासाठी ते पात्र झालेले आहेत ते बघा खालीलप्रमाणे. या ठिकाणी पहिला जो विषय आहे महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाचा हा शासन निर्णय शासन परिपत्रक आहे सतरा अकरा दोन हजार सतरा रोजी हा प्रसिद्ध झाला आहे. या आदेशानुसार आपण अर्जदाराला आपण माहिती अधिकार अर्ज दाखल केल्यापासून दहा दिवसापर्यंत उत्तर कळविणे अपेक्षित असताना आपण कायदेशीर तरतुदींचा भंग करून शासन आदेश पाळला नाही. तर मित्रांनो, पहिला विषय, अर्ज दाखल केल्यापासून दहा दिवसांमध्येच त्याला कळवायचं आहे की माहिती आहे, माहिती नाही, काय विषय असेल तो निर्णय दहा दिवसातच घ्यायचा आहे. या ठिकाणी नंबर दुसरा जो विषय आहे तो शासकीय कर्मचारी शासनाच्या कोणत्याही अधिनियम, नियम, विनियम, आदेश, परिपत्रके यांच्यामधील तरतुदींचे पालन करत नसतील तर महाराष्ट्र महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशीच्या नियम तीन मधील तरतूद विचारात घेऊन महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशीच्या नियम सहामध्ये नमूद शिक्षांपैकी समुचित शिक्षा देऊ शकतात. तर मित्रांनो, या शिक्षेसाठी सुद्धा संबंधित अधिकारी हे पात्र झालेले आहेत, कारण की त्यांनी शासन आदेशांचं आणि नियमांचं पालनच केलं नाही. त्याच्यानंतर पुढं आपण जर गेला तर नंबर तीनचा विषय बघा, कार्यालयीन कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध. महाराष्ट्र शासन ग्राम विकास विभाग व जलसंधारण विभाग शासन परिपत्रक जो आहे दिनांक पंधरा नऊ दोन हजार अकरा रोजी हा प्रसिद्ध झाला आहे. या शासन आदेशानुसार महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन व दफ्तर देणगाईस प्रतिबंध अधिनियम दोन हजार पाच मधील तरतुदीनुसार कोणत्याही शासकीय अधिकाऱ्याकडे कर्मचारी कर्मचाऱ्याकडे सात दिवसानं पेक्षा अधिक का प्रकरण प्रलंबित राहता कामा नये अशी तरतूद आहे. जाणीवपूर्वक विलंब विलंब करणाऱ्या अधिकारी कर्मचारी कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करण्याची अधिनियमात तरतूद आहे. आपण सुद्धा या प्रकरणात जाणीवपूर्वक विलंब करीत आहात. तर मित्रांनो, ही स्पष्ट बाब आहे की जवळजवळ आता एप्रिल महिना सुरू आहे, हा प्रकरण आहे गेल्या वर्षामधील नवव्या महिन्यामधला, नाही म्हटलं तरी चार पाच महिने या प्रकरणाला होऊन गेले आणि जाणीवपूर्वक विलंब हा होत आहे. या ठिकाणी पुढे आपण बघाल तर शासकीय कर्मचाऱ्यांकडून शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबा विलंबाबाबत आणि कर्तव्य पालनातील कसुरीबाबत शिस्तभंग विषयक कारवाई करण्याबाबत महाराष्ट्र सामान्य प्रशासन महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाचा हा परिपत्रक आहे. दिनांक सात एप्रिल दोन हजार पाच रोजी हा प्रसिद्ध झाला आहे. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये पुढे जर आपण बघितलं तर भारतीय दंड संहिता कलम एकशे पंच्याहत्तरनुसार अपराधाचे वर्गीकरण म्हणजे काय त्याने अपराध केले तर शिक्षा एक वर्षाचा कारावास किंवा द्रव्यदंड किंवा दोन्ही, अदखलपात्र का दखलपात्र आहे, हा अदखलपात्र आहे. त्याच्यानंतर जामीनपात्र आहे का अजामीनपात्र, तर जामीनपात्र आहे. जर कोणी लोकसेवक जर कोणी लोकसेवक असून आणि त्याने स्वतः कशा प्रकारे आचरण करावे याबाबत कायद्यामधील तरतुदींची जाणीवपूर्वक अवज्ञा केली असेल आणि अशा अवज्ञेमुळे कोणत्याही व्यक्तीला नुकसान व्हावे असा उद्देश असेल किंवा तशी जाणीव असेल तर त्याला एक वर्षापर्यंत असू शकेल इतक्या साध्या कारावासाची किंवा द किंवा द्रव्यदंडाची किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतील. तर मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी काय केलं तर त्यांचा पदाचा त्यांनी दुरुपयोग केला आणि जाणीवपूर्वक शासनाच्या नियमांची किंवा शासनाच्या आदेशांची अवज्ञा केलेली आहे, ते पाळलेले नाहीत आणि हे पाळले नसल्यामुळे काय झालंय तर एका व्यक्तीचं नुकसान होत आहे. जो संबंधित व्यक्ती आहे तो तीन चार महिन्यापासून वाट बघतोय कधी माहिती भेटेल, पाठपुरावा करतोय, अक्षरशः तडफडतोय तो व्यक्ती आणि कोणत्याही प्रकारे त्याला प्रशासन दाद देत नाही आणि कोणत्या माहिती मिळत नाही आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पुढे आपण बघितला तर भारतीय दंड संहितेच्या कलम एकशे पंच्याहत्तरनुसार लोकसेवकाने कायद्याचे दिलेल्या निर्देशांची अवज्ञा करणे, तर या ठिकाणी हा एक विषय आहे, हा सुद्धा एक गुन्हा आहे. या ठिकाणी एकशे पंच्याहत्तरनुसार सुद्धा दोषी आढळतात अधिकारी. तर मित्रांनो, या प्रकरणामध्ये जे जनमाहिती अधिकारी आहेत यांना path Purava चॅनल व आपले सर्व सबस्क्रायबर यांच्यामार्फत विनंती आहे. तर काय विनंती आहे तर नंबर एक बघा, अर्जदाराला माहितीच्या हक्कापासून वंचित ठेवू नका. त्याच्यानंतर जो दुसरा विषय आहे पुढे आपण जर बघितला नंबर दोन, mahiti adhikar अर्जावर नियमानुसार कारवाई करावी. अर्जदाराला विहित मुदतीत माहिती आपण दिली नाही म्हणून नियमानुसार विना मूल्य माहिती त्यांना द्यावी. नंबर तीन बघा, जर आपण माहिती देण्यास टाळाटाळ केली तर विधिलिखित कायद्याचा आपण अपमान केला म्हणून संविधानिक हक्कानुसार आपण करीत असलेल्या बेकायदेशीर प्रकरणाबाबत पाठपुरावा करीत सर्व प्रशासकीय स्तरावर संपूर्ण महाराष्ट्र पाठपुरावा करील याची आपण नोंद घ्यावी. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सगळे सबस्क्रायबर जे आहेत ते संपूर्ण महाराष्ट्र या गोष्टीचा सगळा पाठपुरावा करणार की त्या अर्जदाराला आपण न्याय मिळवून कशा प्रकारे देऊ शकतो. तर नंबर जो चारचा विषय तो माहिती अधिकार कायद्याची प्रभावी अंमलबजावणी होऊन प्रशासकीय कामकाजात पारदर्शकता यावी या उद्देशाने आमची विनंती आपण मान्य करून योग्य ती कारवाई करावी. तर आपण ही विनंती करत आहोत त्यांना.
की जे अधिकारी आहेत या अर्जदाराला कोणत्याही प्रकारचे जास्त त्रास देऊ नये, त्यांना विनाविलंब माहिती द्यावी आणि कायद्याचा आणि नियमांचा परिपूर्ण पालन करावं. आपले सर्व path Purava चॅनलचे सगळे सबस्क्रायबर आहेत, जे व्हिजिटर्स आहेत, जे व्हिडिओ बघतायत त्यांनासुद्धा मी आवाहन करतो की या व्हिडिओच्या खालती तुम्ही कमेंट करा आणि ग्राम जे जनमाहिती अधिकारी आहेत त्यांना माहिती देण्यासाठी तुम्ही आवाहन करा की अर्जदाराला माहिती मिळावी आणि अर्जदाराला न्याय मिळावा. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली या संदर्भात आम्हाला तुम्ही कमेंट करून कळवू शकता. तसेच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये संबंधित अर्जदार जे आहेत त्यांना एक रिसर तक्रार अर्जसुद्धा देणार आहोत. ही व्हिडिओ जी आहे ती त्याच्यामध्ये आपण मेन्शन करणार आहोत आणि संबंधित व्हिडिओ आहे ती संबंधित अधिकाऱ्यांसुद्धा आपण पाठवणार आहोत, जेणेकरून ती व्हिडिओ बघतील आणि ही व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुमच्या कमेंटसुद्धा ते वाचतील आणि लवकरात लवकर आपल्या अर्जदाराला न्याय मिळून जाईल. पुन्हा भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.